नवरीचा मेकअप करून 3.5 लाखाचे दागिने लुटणाऱ्या मेकअप आर्टिस्ट महिलेला बोरगाव पोलिसांनी घेतले ताब्यात. साताऱ्यातील नागठाणे येथील मंगल कार्यालयात नवरीच्या खोलीतून सुमारे 3.5 लाखांचे दागिने चोरीला गेले होते. ही चोरी नवरीच्या मेकअपसाठी आलेल्या मेकअप आर्टिस्टनेच केल्याचे उघड झाले आहे. ही चोरी बोरगाव पोलिसांनी 24 तासाच्या आत उघड करून संशयित महिलेला ताब्यात घेत दागिने हस्तगत केले आहेत. बोरगाव पोलिसांनी 35 वर्षीय मेकअप आर्टिस्टला ताब्यात घेतले आहे. बोरगाव पोलिसांनी घटनेची माहिती घेताना वधू आणि तिच्या मैत्रिणीचा मेकअप करण्यासाठी आलेल्या मेकअप आर्टिस्ट महिलेवर संशय व्यक्त केला होता. या संशयावरून पोलिसांनी या मेकअप आर्टिस्ट महिलेची कसून चौकशी केली असता या संशयित महिलेने आपण दागिने चोरी केल्याची कबुली पोलिसांना दिली आहे. पोलिसांनी या महिलेकडून चोरीस गेलेले 5 तोळे 3 ग्रॅम वजनाचे सुमारे 3,54,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने हस्तगत केले आहेत.